नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझी शेती वारसा पूर्वजांचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर स्वागत. मित्रांनो मित्रांनो बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ अपलोड झाले नाहीत, कारण पाऊस चालू होता शेतात कंटिन्यू पाच दिवस, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ काय अपलोड करता आले नाहीत. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक व्हिडिओ टाकला होता की आपल्या झेंडूवर करपा आला होता आणि करप्याची म्हणजे त्याचा अटॅक असा भयंकर होता की आपल्याला कव्हर होईल का नाही असं वाटत होतं. त्या त्यासाठी मित्रांनो आपण पहिल्यांदा रोप आणि एम पंचेचाळीसची फवारणी घेतली होती, पण त्यात पण काय असं म्हणजे त्याचा रिझल्ट आला नाही. त्यानंतर आपण व्हिडिओत सांगितले तुम्हाला स्टनर या औषधाचा वापर केला होता. तर मित्रांनो त्याचा रिझल्ट आपण पाहू शकताय. आता हे रिझल्ट दाखवतो मी तुम्हाला त्याचा. पाहू शकता मित्रांनो रिझल्ट, तुम्हाला झूम करून दाखवतो. तर प्रत्येक झाड अशा प्रकारे आपलं सुधारलेलं आहे. आणि मित्रांनो आपण ज्यावेळेसपासून झेंडू लावलेला आहे तर सतत पाऊस असल्यामुळे आपल्याला त्याला जे आवश्यक पोषक तत्व आहेत ते देता आले नाहीत. तरी पण पाहू शकताय हा फुटवा. तर मित्रांनो हा फुटवा जो आहे तो कशामुळे आला आहे ते पण सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो आपण झेंडू लावल्यानंतर तीन ते चार दिवसांनी याला जे आपण जीवामृत तयार केलं होतं स्लरी, त्या स्लरीचा हा इफेक्ट आहे मित्रांनो. कारण आपण सहाव्या दिवशी बारा चौदा अठ्ठेचाळीस डबल झिरो आणि ह्युमिक ॲसिडची आळवणी केली होती ड्रिंचिंग, पण त्याच रात्री असा जबरदस्त पाऊस झाला मित्रांनो की पूर्ण शेतातून पाणी वाहत होतं. मग त्यामुळं त्याचा इफेक्ट झाला का नाही आपण हे शंभर टक्के सांगू शकत नाही. पण जो आपण झेंडू लावल्यानंतर तिसऱ्या दिवशी स्लरी सोडली होती त्या स्लरीचा आपण शंभर टक्के इफेक्ट पडलेला आहे. तर मित्रांनो आता आपलं हे रोप तुम्हाला निरोगी दिसतंय, पण काही ठिकाणी आपल्या झाडावर मावा पडलेला दिसतोय, हे पाहू शकताय. आता तुम्हाला बारीक झूम करून दाखवतो मी.
तर हो का मावा पडलाय. तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला काय फवारणी घ्यायची ते पण सांगतो. तर मित्रांनो ज्यावेळेस आपण नवीन शेती करत असतो, एखादं पीक पहिल्यांदा करतो, तर त्यावेळेस काय होतं की आपण पूर्ण डिपेंड असतो ज्यांना अगोदर या पिकाची शेती केलेली असते त्याच्यावर, तर किंवा जे खत दुकानदार असतात, औषध विक्रेते असतात त्याच्यावर डिपेंड असतो. आणि काही प्रमाणात आपण यूट्यूबचा वगैरे हे करतो आपण, म्हणजे यूट्यूबवर सर्चिंग वगैरे करून त्यावर काय उपाय करता येईल हे बघतो. तर मित्रांनो आपण ज्यावेळेस औषधं घेत असतो तर त्यावेळेस सल्ला आणि मार्गदर्शन हे फार महत्त्वाचं असतं. तर त्यासाठी आपण ज्या दुकानात औषधं घेतो तो दुकानदार एक अनुभवी पाहिजे. अनुभवी म्हणजे त्याच्या हातावर अशाच प्रकारचे पाच दहा प्लॉट पाहिजेत किंवा त्यांना जिथे जिथे औषध दिले तिथले जे सक्सेस रेट असतो तो आपण चर्चेमार्फत किंवा जे सक्सेस झाले शेतकरी असतात एखाद्या पिकात तर त्यांचा सल्ला घेऊन किंवा त्यांना विचारून बाबा तुम्ही औषधं कुठून घेताय, कशी घेताय, तर अशा प्रकारे आपण औषधाचं व्यवस्थापन करावं लागतं. म्हणजे आता बऱ्याच कंपन्या अशा झालेल्या आहेत की औषधं भरपूर प्रमाणात आपल्याला कुठे उपलब्ध होतात आणि कंपन्या तर ढिगाराभर झाल्यात. म्हणजे त्या कंपनीचे नाव सुद्धा आपल्याला म्हणजे प्रत्येक वेळी ज्यावेळेस चर्चा करतो त्यावेळेस प्रत्येक वेळी वेगवेगळं नाव येत आहे. तर मित्रांनो आता हा जो मावा पडलेला आहे तर त्यासाठी आपण तर मावा का पडतो मित्रांनो, तर हे झेंडू आहे थोडं रोगट पीक आहे. रोगट पीक म्हणजे कुठल्याही व्हायरस किंवा बुरशीचा जो अटॅक आहे तो पहिल्यांदा झेंडू या पिकावर होतो. तर आपण बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल की बरेच शेतकरी ऊस वगैरे लावत होते किंवा मोठी पिकं करत होते, तर त्यावेळेस काय करत होते, आजूबाजूला जे कंपाऊंड असतं कंपाऊंड टाईप झेंडू लावत होते. तर झेंडू का लावत होते, तर झेंडू हे म्हणजे चेक करण्याचं पीक आहे. पहिल्यांदा अटॅक जर झेंडूवर झाला तर आपल्या जे पीक आहे, जे मूळ पीक आहे त्याच्यावर काय फवारणी करता येईल किंवा त्याच्यावर काय प्रतिबंध घालता येईल याची खात्री करता येत होती, त्यामुळं ते झेंडू लावत होते. तर मित्रांनो झेंडू हे शॉर्ट टर्म पीक आहे, भरपूर पैसा देऊन जाणारं पण आहे, पण याला थोडीशी काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो आपण ज्यावेळेस औषधं घेतो तर त्यावेळेस दुकानदाराला जाऊन जाऊन सांगतो, आपण फोटो वगैरे काढतो आपल्या पिकाचा, असं असं व्हायले, झालं झालं ठीक आहे, तर लगेच औषध दुकानदार देतो. तर औषध घेतल्यानंतर त्यात नेमके काय घटक असतात हे आपण पाहणं गरजेचं आहे किंवा याच्यामुळे काय फरक पडतो, याच्यात किती टक्के म्हणजे याचा त्याच्यात ते घटक आहेत जो घातक समजा माव्यासाठी असतील, बुरशीसाठी असतील किंवा जे आपण मायक्रोन्युट्रिएंट वगैरे सोडतो तर त्यात नेमके घटक किती आहेत हे आपल्याला पाहणं गरजेचं असतं. तर आता फार सोपी पद्धत आहे, यूट्यूबवर जर आपण टाकलं किंवा नेटवर टाकलं की बाबा अमुक अमुक औषध आहे त्याचं घटक, तर आपल्याला सगळे घटक त्याचे त्या डिस्प्लेवर येतात. आणि जर आपल्याला वाचता येत नसेल इंग्लिश वगैरे किंवा मराठी, तर आपल्याला मराठीमध्ये ते आता आपल्या मोबाईलला नवीन फीचर आलं हे आहे, तर त्यात ते बोलून पण सांगतात की बाबा हे हे घटक आहेत. तर मित्रांनो, आता हा मावा जो आहे तर त्या माव्यासाठी आपण काय औषधं घेतलेत हे मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता हे माझ्या हातात आहे क्रिलॅक्झिल. क्रिलॅक्झिल म्हणजे हे उत्तम बुरशीनाशक आहे मित्रांनो. आणि आपल्या पिकाला जी बुरशी आलेली आहे, आता जवळपास पाच दिवस पाऊस चालू आहे, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची बुरशी आपल्या झाडावर आलेली असते किंवा मुळावर चढलेली असते. मग ज्यावेळेस आपल्या बुरशी चढते त्यावेळेस जे जमिनीतील आवश्यक पोषक तत्व आहेत ते झाड खेचून घेऊ शकत नाही. तर त्या बुरशीचा म्हणजे झेंडूसाठी अत्यंत आवश्यक औषध म्हणजे बुरशीनाशक आहे. तर त्यातलं हे क्रिलॅक्झिल हे बुरशीनाशक आहे. तर त्याच्यात मेटॅक्झिल आठ टक्के आहे आणि मोनोकोबॅज चौसष्ट टक्के आहे. तर आत्ता लागलेली जी बुरशी आहे ती बुरशी तर हे नष्ट करणारच आहे, पण त्यानंतर जो बुरशीचा प्रादुर्भाव आहे, समजा कदाचित आपल्या वातावरणात अजून काही चेंज झाला किंवा पाऊस वगैरे पडला तर त्याचा पण अटकाव हे औषध करणार आहे. तर आपण ज्यावेळेस हे करतो, आपण यूट्यूबवर किंवा नेटवर सर्च करतो, तर त्याचे कंटेंट्स म्हणजे ज्या ह्याचे जे घटक आहेत ते पूर्ण घटक आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, ह्याचं प्रमाण आहे हे सहा पंपाचं औषध आहे. हे पूर्ण पुडा जो आहे आपल्याला सहा पंपासाठी लागणार आहे, दोनशे पन्नास ग्रामचा पुडा आहे. तर त्यानंतर मित्रांनो हे आहे एक्सपोनस. तर मित्रांनो, याच्यात आपण क्लोरोफिनाइल फिनाइल ह्याचा पण समावेश आहे. तर मित्रांनो, हे उत्तम कीटकनाशक म्हणजे आता ह्या औषधावर आपल्याला आपला जो मावा पडलेला आहे तो तर कव्हर होणारच आहे. त्यानंतर नागाळीला किंवा इतर जे बुरशीजन्य रोग आहेत त्याला पण अटकाव होणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला ह्या दोन औषधाचा स्टिकर टाकून आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे जे जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत, म्हणजे आपण झेंडूच्या सुरुवातीपासूनची जी माहिती आहे ती शेवटपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. त्यासोबत आपण जो शेवगा लावला आहे आणि शेवग्यात हे आंतरपीक झेंडू केलेला आहे. तर शेवग्या सध्या रिलॅक्स कार्यक्रम चालू आहे, कारण शेवग्याला सध्या आपल्याला कुठल्याही प्रकारचं औषध किंवा फवारणी वगैरे स्प्रेची आवश्यकता नसते, जे आता पुढच्या महिन्यात त्याची प्रोसेस चालू होईल. तर मित्रांनो, हे औषध फवारल्यानंतर आता मी तुम्हाला रिझल्ट याचा दोन ते तीन दिवसांनी रिझल्ट येईल, तर त्या दिवशी याचा रिझल्ट काय आला ते पण सांगू शकतो. तर मित्रांनो, हे औषधं थोडीशी महाग असतात, पण दुसऱ्या औषधाची दोन वेळा फवारणी करण्यापेक्षा आपल्याला या औषधाची एक वेळ फवारणी केलेली कधीही परवडते. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात आणि माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कुठल्याही औषधाचं वगैरे प्रमोशन करण्यासाठी व्हिडिओ केलेला नाही. जे मला मार्गदर्शन मिळतं म्हणजे जे आमचे खत दुकानदार आहेत, त्यानंतर काही दिवसांनी तुम्हाला त्यांचे डायरेक्ट प्लॉटवर व्हिजिट केल्यानंतर एक वेगळा व्हिडिओ येईल. आमच्या धाराशिव शहरात प्रसिद्ध दुकान आहे आणि नवीन शेतकऱ्यांना इतकं मोलाचं आणि महत्त्वाचं मार्गदर्शन त्यांच्यामार्फत मिळतंय. तर मित्रांनो, मी पूर्ण औषध किंवा फवारण्या वगैरे आहेत त्यांच्या सल्ल्याशिवाय काहीही करत नाही. म्हणजे असं ज्यावेळेस चर्चा होते की बाबा माझ्या पिकावर झेंडूवर करपा आलाय, मावा आलाय किंवा काय झालंय, अगर झाड वाढणं गेलं काय झालं, ज्यावेळेस चर्चा करते तर चर्चा होते तर बरेच जण वेगवेगळे सल्ले देतात, पण सगळे सल्ले सगळ्याचे ऐकायचे, पण करायचं एकाच्याच मनावर कोणाच्या तरी, या पद्धतीने आपण शेती करत आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.